तर सोलापूरमध्ये शरद पवार गट आक्रमक झालाय. गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय आणि पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. तर पडळकरांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जयंत पाटील यांच्या समर्थकाकडून गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
बीजेपीची सत्ता असल्यापासून माणुसकी संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं, आम्ही त्यांना साहेब म्हणतो, कारण ही आमची माणुसकी आहे, आमच्या भारताची, आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. विरोधकांचा जरूर विरोध करावा, पण इतक्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं हे अतिशय अनिंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत.
आपण बघत असाल की रोज काही ना काही अशा वाईट घटना घडत आहेत आणि हे वाईट बोलतात, यांना वाईट बोलायची ट्रेनिंग दिली जाते काय यांच्या कार्यकर्त्यांना? मला हे आश्चर्य वाटतंय. आता 2-2.5 वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भांडण निर्माण करते आणि लोक काही ना काही करतात. हे आमचे जे जयंत पाटील साहेब आहेत ते एकदम संयमी शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खातं इरिगेशन डिपार्टमेंटचे त्यांचे वडीलसुद्धा अर्थ खातं सांभाळायला माणूस, ते मिनिस्टर होते. मातोश्री किती चांगली असेल याचा विचार केला पाहिजे.
की ज्यावेळेस पडळकर साहेबांनी एक विधान केलं, त्या विधानानंतर जो गदारोळ उडला, त्या गदारोळानंतर गेल्या 2 दिवसात आंदोलनाच्या नावाखाली ज्या पद्धतीने धमक्या येत आहेत, गोपीचंद पडळकर साहेबांची जीभ छाटली तर 5 लाख रुपये, त्यांना मारलं तर 10 एकर जमीन नावावर करतो, असं जर कोण याच्यातनं दडपशाही करत असेल तर या सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो की पडळकर साहेब एकटे नाहीत, आम्ही सगळेजण पडळकर साहेबांबरोबर आहे आणि हा प्रमुख उद्देश या आंदोलनाच्या मागचा आमचा होता.
लोकनेते माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती अनेक या महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी लोकांचे हात त्यांच्या फोटोला लागले आणि या महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने खाल्ले, अनेक सूतगिरण्या खाल्ल्या, अनेक शेतकऱ्यांच्या DCC बँका खाल्ल्या. अशा भ्रष्टवादी लोकांचा हात आमच्या दैवताला लागल्यामुळं आज या ठिकाणी लोकनेते पडळकर साहेबांच्या फोटोला सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे.